तळोजा येथील गोहत्या प्रकरणी भाजपा आक्रमक, खारघर भाजपाची पोलिसांकडे मागणी. तळोजा येथील गोहत्या प्रकरणी कारवाई करावी. कीर्ती नवघरे, सचिव, जिल्हा रायगड, उत्तर भारतीय जनता पक्षाची मागणी.
महाराष्ट्र शासनाने गाईला गोमातेचा दर्जा दिला असून राजमाता ही उपाधी दिलेली आहे, तरी तळोजा या ठिकाणी गेले अनेक दिवस भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी कत्तलखाने बंद करावे याकरता आम्ही वारंवार सूचना दिल्या होत्या. तरी सुद्धा ह्या परिसरातले कत्तलखाना चालवणारे लोक जर ऐकत नसतील, आज तर त्यांनी कहर केला. हिंदू समाजाचं एक पवित्र स्थान असलेलं पापडीचा पाडा येथील गणेश घाट या ठिकाणी गोमातेची हत्या झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. भारतीय जनता पक्ष या विरोधात मोठं आंदोलन उभारणार आहे, कारण असा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. भाजपच्या महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी राजमाता हा दर्जा दिलेला असताना जर असा प्रकार वारंवार घडणार असेल तर भारतीय जनता पक्षाचे खारघरचे सर्व नगरसेवक आणि सर्व पदाधिकारी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्याबरोबर या ठिकाणी उभा राहील आणि जोपर्यंत हे कत्तलखाने बंद होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सतत चालू ठेवू, त्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी जितीन शेट्टी, पनवेल. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.